काळ्या खाऊ खातो का? खाऊ हो देऊ, खाऊ देऊ तुला? काय देऊ? बिस्किट देऊ? बिस्किट देऊ? देऊ? आणू का? पाहिजे का तुला? काय नको?
अरे परसू कुठे? परसू कुठे आहे?
कावळा पिपिरी वाजवतो, मामा मामीला नाचवतो. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी गाणं का बोलतेय. हो, जरी आपण ऐकलं नसेल की कावळा पिपेरी वाजवतो, पण आज तुम्ही बघणार आहात की कावळा खरोखर बोलतोय ती सुद्धा चक्क आपली भाषा. आणि त्याच कावळ्याला भेटायला आज आपण जाणार आहोत Palghar जिल्ह्यामधील वाडा तालुक्यामध्ये असलेलं गारगाव या गावी आज आपण जाणार आहोत या काल्या कावळ्याला भेटण्यासाठी. Mukane कुटुंबियांनी या कावळ्याला वाढवलेला आहे लहानपणापासून आणि तो गेल्या दोन महिन्यापासून अचानकच त्याला कंठ फुटला आणि तो घरातल्या सगळ्या माणसांना आवाज देऊ लागला. तर कोणते कोणते शब्द बोलतोय ते आपण तिथे गेल्यानंतर बघणार आहोत. पण तो काका, बाबा, बाबू, परतू अशी खूप सारी नावं बोलतोय आणि चक्क खोकून सुद्धा दाखवतोय. आणि याच कावळ्याला भेटायला आज आपण जाणार आहोत गारगाव येथे. चला निघूया. गेट तर बंद आहे, फार्म हाऊसमध्ये राहतात ते. बघूया, इकडनं रस्ता आहे पायी, इकडनं जायचं आहे आता. चला. फार्म हाऊसमध्ये राहतात. कावळ्याला सगळ्यांनी घाबरवलंय.
हो ना.
बरीच जण येऊन येऊन कावळा घाबरला नाही का? आवाज द्या त्याला.
काल्या काय पाहुणे आल्यात ना आपले.
काल्या काल्या
ये ये.
रानात भेटला काय तुम्हाला?
असं उडेल का?
खाली कुत्रा आहे.
नाही रब दे, नको नको
असं देत ना, घ्या ना, असं देत ना.
नाही नाही काकी,
नाही तुम्हाला नाही.
कावळा आहे.
आणि हे
मावशी ताई घे.
व्हिडिओ एवढी व्हायरल झाले ना की
खाईल तो काल्या,
खाईल ना.
त्याला नंतर
करोडो लोकांनी
काल्या तुला खाऊ पाहिजे.
भरवा.
आणि तो आता बोलत नाही ना सध्या.
हा.
घेईल आता थोडासा ना ठेवलं.
असं ते खा ना. काल्या
ते पण घेतली.
आता थोडा शांत झालाय, लोक यायला लागलेत ना म्हणून.
काल्या तुला बिस्किट आवडतो का? बिस्किट आवडतो तुला? घे घे.
हा एक कावळा,
नकोय
बोलका कावळा.
खाली त्याने मगाशी आम्ही आणलेला.
नकोय. राग आलाय काल्या. काल्या तुला राग आलाय? हे घे ना, खा तर.
दोन.
घे काल्या.
मग असे खाले नाही त्याने.
कधी सापडला तुम्हाला हा?
कधी या यंदाचा तिसरा वर्ष त्याला, जून महिने आला, जून महिना ना का तीन वर्ष होतील.
तीन वर्ष. आणि किती म्हणजे मोठा होता की पिल्लू होतं?
नाही, लहानच होता. हम्म.
किती दिवसाचं?
पण पंधरा पंधरा दिवसाचा असेल.
पंधरा दिवसाचं. पंधरा दिवसाचं होतं तेव्हा त्यांना सापडलंय.
पोरा
आणि मग तुम्ही घरी घेऊन आले.
पोराही आणला आमचे.
आणला त्या पोराही मग त्या काय काय असा खायला लागला थोडा थोडा.
त्याला मग आणला, थोडासा त्याचे लागेल होता, वरून पडला ना,
हा,
तर मग त्याला खायला घातला भात असा भाकर बिकर काय त्याचे चोचीत टाकायचे पोराय ना, तसा करून तो झाला चांगला.
टाकायचे.
मग फिरायला पण लागला.
आणि मग
कावलं पण येतात ना ते इकडे हिंडतच त्या.
म्हणजे इतर कावळ्यांसोबत जातच नाही तो, जंगलात
नाही नाही
नाही.
फिरून परत इथंच येतो. तुम्ही त्याला कोंडवलंच नाही ना,
नाही, आम्ही कोंडवला नाही
नाही.
पिंजऱ्यात नाही ठेवला?
त्याला.
हम्म.
असाच हिंडतय त्या अजून तर तसाच हिंडतय बारीक आता.
अच्छा. आणि मग तुम्हाला कधीपासून असं माहिती झालं का तो बोलायला लागलाय?
आता तो झालं दोन दोन अडीच महिने झालं.
तो आताच आम्हाला माहिती असाच बोल, पण ते आम्ही कामाला कुठं कुठं नाही नाही त्याला.
तर आधीच आमच्या मुलीला असा ओरडायचा ना, परतू परतू.
तनुजा परतू.
हा, तर ती सांगायची का आहे मला काले आवाज देतय, आम्हाला खोटा वाटायचा ना.
खोटा वाटायला.
हा, मग परत त्याने तसाच आवाज दिला, मग आम्हाला खरा वाटला काय देतय तिला आवाज असा.
हम्म.
मग बाबूला, बाबू बाबा कुठं गेलाय असा. हा, मग आम्हाला पण मग आधी खुशी जशी झाली <laughs> बोलाय.
हा, कावळा बोलायला लागला, जरा नवळ वाटते.
हा, आता आवाज देतय तर आता नाही, आता आम्हाला आवाज देतय का आम्ही पण त्याला आवाज देत आहोत.
तरी तरी घरातल्या कोणाकोणाला आवाज देतोय?
सगळ्यांना, आजीला पण, आजी सांगते मला, आई सांगते.
हा.
<laughs>
ना नाव काय तुझं?
मंगल्या पांडू Mukane.
हा,
मंगल्या पांडू Mukane.
मंगल्या पांडू Mukane.
त्यांच्या मुलीला सापडला तीन वर्षापूर्वी आणि मग आता दोन अडीच महिने झाले हा कावळा बोलायला लागला. काळ्या कावला.
हा,
तुम्ही त्याचं नाव काळ्या ठेवला.
तर काल्या तात्याला काय
का कावळा काळा म्हणजे त्याचं नाव.
काला आहे म्हणून काला ठेवला त्याला.
अच्छा, आपण खाऊ आणलंय ते देऊ त्याला.
मग टाकतो ब्रेड आहे त्याला, ब्रेड आणि बिस्किट आणला खायला.
हम्म.
आला
तो हा ह्यो खाईल. दोन मिनिटं बस ना.
तर त्याच खात आम्ही खाला, त्याच त्याला घातला ना बारीक पासून.
म्हणजे भाकरी चपाती सगळा भात भाजी खातो.
हम्म, बरोबर.
सगळा सगळा
हो,
सगळ्यांना.
पण तू इकडे बायला मिळला कुठं? तू इकडे आला.
ते झाडा होता, वारा पाणी येते ना पावसाळ्यात.
हा
तेव्हा तो खाली
हा, पडला.
खाली पडला त्याच्यात.
पडला असेल पिल्लू.
पिल्ला होता.
हा, पंधरा चौदा पंधरा
हा, पिला होता तो बारका एवढा.
हे बघ, दुसरा खाऊ आलाय सोडायला.
दिवसाचा होता.
अरे तोच खा ना, ते काढा, तो हे फाडून टाकेल. ते राहू दे तुम्हाला घरात, एवढं नाही खाणार तो.
हम्म, नको तो तो काय तो ठेव, तो ठेव. दिदी आल्यानंतर बरं.
हे खा,
खायच येत नाही तसाच तो.
त्याला खालेलं आहे त्यांनी.
खाल्लेला
भरलाय तो.
हे बबल्याचं नाव आहे.
कावळा काय बोलायला तयार नाही. इकडे राहतोय.
तनू कुठं गेले? तनू अरे तनू कुठं गेले? काय हड बाबू कुठं गेलाय? ते त्याच्यावर जाऊन दे.
होता बरोबर. उसाव बसला ना, उसाव उसाव बसला का बरोबर.
आल्या काका कुठे आहे? काका कुठे काका
काका कुठे आहे? काका हट हट काय हट.
आठ आठ.
हट काय करतो? बोल ना जरा.
तनू कुठे आहे? तनू
तनू कुठं गेले तनू?
तनू कुठे आहे? हट काय
वाड्याला गेले वाडा.
आ- आई कुठे आहे? आई
हट
आहे आठ.
हट.
हा
काल्या काल्या Kaka Kaka कुठे आहेत?
बोला ना, बोला ना.
हट बाबा काल्या तनू कुठे आहे?
बाबा बाबा कुठे आहे? अरे खोकला आलाय काल्याला, खोकला झालाय.
खाऊ खाल्ला काल्याने. हट कशाला, आम्ही तुला भेटायला आलोय. काळ्या काय हट?
तुला एवढंच येतो का? तुझे काका मामा कुठे गेले?
खाऊ खाल्लाय त्याने जास्त. अरे
सेम माणसासारखा खोकतो.
हा
काळ्या खोकळा झालाय का रे जास्त?
वेफर खाल्ले म्हणून खोकला झाला वाटतं.
वरती बस चल. हट. मग काय झालाय?
तेवढाच येते का रे? फक्त हाट येते.
ठीक करते. एक काम करो, ये मोबाइल लो, इसको फ्लाइट मोड में डालो.
काल्या काका कुठे गेले? काका काय हाट?
चलो फ्लाइट मोड फ्लाइट मोड में डालो, बताता हूँ मैं.
काका कुठे गेले सांग. घरात आहेत? दीदी कुठे आहे? आई काळ्या आई कुठे आहे?
फिर इसको कवर करता हूँ. एक ही आ रहा है उसको, हट हट बस.
फक्त काळ्या हटहटच बोलतोय आज. काळ्या खाऊ खातो का?
पाणी.
खाऊ हो देऊ, खाऊ देऊ तुला? काय देऊ? बिस्किट देऊ? बिस्किट देऊ? देऊ? आणू का? पाहिजे का तुला? काय नको? खाऊ खाणार ना तू? कोणता खाऊ देऊ? काय खाऊ देऊ? अरे खोकळा झाला, खोकळा झालाय, बराच खोकळा झालाय. काळ्या तुला सगळे खाऊ देतात. काळ्या काका कुठे गेले तुझे? Kaka Kaka काका कुठे आहे तुझे? सांग आम्हाला.
काय करतोस? काय करतोस?
हा, काय करतोस? काय करतोस? हा, परतू परतू कुठे गेले? हा, परतू, हा,
शाळेत.
आई कुठे आहे?
काका बोल, काका बोलून दाखव.
काका,
बाबा.
काका कुठे गेलाय? हा, काका कुठे गेलाय?
आले.
हा,
काका कुठे शाळेत गेला?
शाळेत गेली तनू.
तुझं नाव काय आहे? तुला नाही आवाज देत का?
सरगम.
देतोय? काय आवाज देतोय?
सांग त्याला आवाज.
बाबू.
बाबू आवाज येतोय.
काय सांग बाबा आवाज दे. पाण्याला सांग.
ये बाबू कुठे गेला बाबू?
परतू परतू,
त्याच्याशी तू बोल, त्याच्याशी बोल तू.
हा, परतू कुठे गेले? परतू कुठे गेले? बाबा बाबा.
बाबू काल्या, बाबू कुठे आहे? कुठे आहे? बोलत नाही तू? खोटा आहे तू, खोटा आहे तू, खोटा आहे काल्या, तू खोटा ना काल्या? काका कुठे गेले? नाटकं करतो तू, नाटकं करतो, नाटकं करतो. खोकला झालाय जास्त. काल्या येतो आमच्या बरोबर? पाहुण्या पाहुण्या येतो? तुला भूक नाही लागली? भूक नाही लागली? लागली? काय देऊ, काय देऊ जे- जेवायला देऊ? परतू
किट घे.
काल्या बिस्किट घे. काल्या
घे.
हे घे. अजून देऊ? दुसरं पाहिजे? हे घे, घे घे ना, भूक लागली ना? मग घे. बस झालं एक.
पळून जाईल.
आवाज निघाले, आवाज निघाले.
काय झालं? आवाज बसला तुझा? हो.
हो.
ते पाण्याची बदली ठेव आतमध्ये.
पाणी पाहिजे तुला? पाणी
घे.
हे पाणी घे.
हा, पी पाणी पी.
आ काय?
बोलशील तर काय काय?
हो हो काका रे, काका, हो काका कुठे गेलाय?
हो.
हो
हा काल्या, आई कुठे आहे तुझी? आई, आई कुठे आहे तुझी?
हो
आहे आई कुठे? आई, आई कुठे आहे तुझी?
हो
आहे घरात.
बाल्टी काढून टाकायची, बाल्टी काढून घ्या.
बाबा कुठे आहेत? बाबा. काल्या, काल्या, बा बाबा कुठे आहेत? बाबा.
दमलास? दमलास? दमलास तू? जेवलास का रे?
बाबा कुठे आहे? हा तुला आवाज दिला ते पोऱ्याला.
परतू.
अरे परसू कुठे? परसू कुठे आहे? परसूला बोलव. अरे का, काका कुठे? काका
काका,
काका कुठे रे? परसू
मंगल्या, ये ना जरा. ये तर खरा, ये तर. हा.
काल्या परसू कुठे आहे?
काल्या, आई कुठे आहे तुझी? शाळेत गेली. तुझी आई शाळेत पण जाते? आई कुठे आहे? आई हा घरात आहे, घरात. हा.
भरपूर वेळानंतर आपण कधीच आलेलो, सकाळी जवळजवळ दोन तास वाट बघितली तेव्हा कुठे काळा कावळा बोलायला लागलेला आहे. काकांना कसं वाटतंय कावळा बोलायला लागला तुम्हाला?
तर चांगलाच वाटतंय ना आता आम्हाला, पक्का आनंद असा असाच झालाय.
मस्त वाटतंय नाही का? बोलत नाही पोपट वगैरे बोलताना आपण खूपदा ऐकलंय, पण कावला बोलायला लागला म्हणजे एक हे आश्चर्यच आहे नाही का? आता तुम्ही इथे किती वर्ष झाले राहताय?
इथं आम्हाला झाले सात आठ वर्ष.
आता तीन वर्ष झाली कावला सापडलाय आणि मग त्यांनी तो पाळला, म्हणजे एक प्रकारे तो माणसाळलाय तुमच्यामध्ये, त्या तुमची
हा.
हो ना.
सवय झाली आहे त्याला, त्याच्यामुळे तो हळूहळू बोलायला लागलाय. किती आहेत मुलं? किती तुमची?
आमची इथं आता दोनच आहे, तीनच आहेत, दोघींची लग्न झाली.
दोघे म्हणजे पाच मुलं तुम्हाला.
हा.
अच्छा, तुम्ही तुमच्याकडे काय काय पाळलंय अजून?
आम्ही अजून काय नाही, ही कोंबडी आहे
कोंबडी आहे,
कोंबडी, कुत्री.
नाही कुत्री.
काल्या आहे, कुत्री आहेत.
<laughs> हा,
कुत्री म्हणजे असे रातचे बिचे काय बाजू ते कुठे काय नाही.
म्हणजे बघा असं वाटतंय नाही का की आपण प्राण्यांना जर जीव लावला तर ते सुद्धा आपल्यासारखे बोलू लागतील नाही का? म्हणजे एवढा त्यांनी जीव लावला त्या कावळ्याला, जंगली कावळ्याला, जो की छोटा असताना त्यांच्या त्याच्या घरट्यातून खाली पडला आणि मग त्यांनी उचलून आणला आणि अचानकच तो बोलायला लागला. तर सगळं आपल्याला तर जेवढा आनंद होत आहे त्याच्यापेक्षा या Mukane परिवाराला किती आनंद होत असेल ह्याचा विचार आपण नाही करू शकत, कारण ही एक नैसर्गिक गोष्ट आहे.
आणि अचानकच कावळा बोलायला लागला. कावळा बघायला जेवढे येतात तेवढा त्यांना ते सगळे म्हणजे एकदम व्यवस्थित माहिती देतात, म्हणजे असं कंटाळत नाही किंवा ते एकदम प्रेमाने बोलतायत.
पक्का बोलतोय सकाळचे ना पक्की अशी बोलत आहे ना तर ना ते नुसती त्या सांगे बोल ना बोल ना बोल ना अशी निसती ना.
तर अशी आहेत आमच्या वाडा तालुक्यातली माणसं प्रेमळ. तर चला, अशा प्रकारे या परिवाराने आपल्याला व्यवस्थित माहिती दिलेली आहे आणि धन्यवाद तुमचे सगळ्यांचे की तुम्ही आम्हाला एवढ्या छान प्रकारे माहिती दिली.
अशा प्रकारे
आपण बघितलं आहे की कावळा बोलायला लागलेला आहे, त्याचे पंख वगैरे काही छाटलेले नाही, एकदम मोकळं सोडलेलं आहे आणि तो माणसाळलेला आहे, त्याच्यामुळे तो यांच्याच जवळ राहतो.
हे आणि.
तर तुम्ही कधी बघितलं होतं की कावळा बोलतोय? तर हे आहे ते आश्चर्य आणि आपण सगळ्यांनी बघितलेलंच आहे. हे आहे Mukane परिवाराचं छोटंसं घर. घर या बागेमध्ये ते काम करतात. तर अशा प्रकारे यांच्याकडे जो कावला आहे, जो आपल्याला अद्भुत चमत्कार बघायला मिळतोय, तो याच झोपड्यामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आणि कावळ्याला कंठ फुटलेला आहे, तर अशा प्रकारे तो सगळ्यांना आवाज द्यायला लागलेला आहे आणि जास्त करून तो याच ठिकाणी असतो. तर इथे आहे पाण्याची टाकी आणि त्या पाण्याच्या टाकीखालीच तो जास्त करून बसलेला असतो. काळ्याला बघायला गर्दी झाली.
काळ्या काका कुठे?
हम्म, चौदा पंधरा दिवसाचा.
तर चला, आपण आज बोलका कावला तर नक्कीच बघितला असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि याआधी तुम्ही कधी कावळ्याला बोलताना बघितलं होतं? पोपट बोलताना आपण सगळ्यांनी पाहिलाय सुद्धा आणि ऐकलाय सुद्धा, पण कावला बोलतो हे सगळ्यांसाठी नवलच आहे ना नव्हता. आणि आपल्याकडे प्रथमच या वाडा तालुक्यामध्ये कावळा चक्क बोलायला लागलाय आणि तो सुद्धा आपली बोलीभाषा बोलतोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि हां, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपण तर कावला बोलताना ऐकलाय, इतरांनाही ऐकू देत. आणि चॅनेलवर नवीन असेल तर आपल्या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.